भूखों को गोली, नंगों को हथियार पिनाए जाते हैं, सूखे कंठों से जेहादी नारे लगवाए जाते हैं। लाहौर, कराची, ढाका पर मातम की है काली छाया, पख्तूनों पर गिलगित पर है गमगीन गुलामी का साया। बस इसीलिए तो कहता हूं आजादी अभी अधूरी है, कैसे उल्लास मनाऊं मैं। बस इसीलिए तो कहता हूं आजादी अभी अधूरी है, कैसे उल्लास मनाऊं मैं। थोड़े दिन की मजबूरी है, दिन दूर नहीं खंडित भारत को पुनः अखंड बनाएंगे। दिन दूर नहीं खंडित भारत को पुनः अखंड बनाएंगे। गिलगित से गारो पर्वत तक आजादी पर्व मनाएंगे। उस स्वर्ण दिवस के लिए आज से कमर कसें, बलिदान करें, जो पाया उसमें खो न जाएं, जो खोया उसका ध्यान करें। बहुत बहुत धन्यवाद।
नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. काल सोशल मीडियामध्ये एक हा व्हिडिओ मिळाला माननीय श्री अटलजी वाजपेयींचा आणि अक्षरशः डोळे पाण्याने भरून आले. दिन दूर नहीं खंडित भारत को पुन्हा अखंड बनाएंगे, अशी ही त्यांची कविता आहे. आणि या ज्या ओळी ऐकल्या आणि अक्षरशः अंगावरती रोमांच उठले. मित्रांनो, ह्या ओळींच्या मध्ये ज्यांनी कोणी हा व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यात वाजपेयींच्या सोबत शेजारी श्री नरेंद्र मोदी बसलेले दिसतायत आपल्याला. आणि आपल्याला माहितीये की वाजपेयींचं हे जे स्वप्न होतं, जे स्वप्न तुमच्या माझ्या सर्वांचं आहे, ते स्वप्न आता सत्यात येणार आहे का, अशा भावना मनामध्ये जरूर येतात. प्रार्थना करूया, आपण जे पर्व बघतो आहोत त्या पर्वाची सांगता अशी या शुभवार्तेने होणार आहे आणि अखंड भारताची निर्मिती ही माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेली बघण्याचं भाग्य आपल्या कपाळावर लिहिलेलं असावं अशी प्रार्थना करते. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला जरूर आवडेल अशी आशा आहे. तुम्हाला आवडला तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य असंच चालू राहू द्या आपले विचार सर्वत्र पोहोचवण्यासाठी. नमस्कार.